चला, मी चाललेली आहे मार्केटला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सगळे कसे आहात? सगळे मजेत असेल, आनंदी, स्वस्थ, निरोगी असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज ना मी सकाळी सकाळीच व्लॉगिंगची सुरुवात करत आहे व्हिडिओची. तर सकाळी सकाळी मम्मीकडे छान नळ आले होते आणि सगळं पाणी वगैरे भरून ठेवलं होतं आणि पायऱ्या वगैरे सगळ्या धुवून काढल्या होत्या. आणि कुणालने इकडे समोरचा पोर्च वगैरे व्यवस्थित धुवत होता. मी आतमध्ये वॉशिंग मशीनमध्ये वगैरे पाईप लावून पाणी वगैरे भरून घेतलं होतं, कारण कुणालचे कपडे मशीनमध्ये लावायचे होते. तर आठवड्यातून एक दिवसच त्याचे जे आठवड्याचे पूर्ण कपडे असतात ऑफिसला वगैरे घालून जातो, तर मम्मी आठवड्यातून एक दिवसच धुवत असते ते सगळे.
तर
सकाळी सकाळी कपडे वगैरे धुवून झाले होते आणि नंतर ना आज ज्वारीचे पापड करायचे होते, त्यामुळे सकाळी सकाळीच चूल पेटवली होती मम्मीनी आणि इकडे पाणी उकळायला ठेवलं होतं त्यामध्ये. आणि मी मग वर चालली होती. तर पायऱ्यांवर बघा मनी प्लांट किती छान झालेला आहे. आणि मग मी वर आली, कारण ना स्लॅब थोडा मला झाडायचा होता वरचा, कारण इथे पापडं टाकायचे होते. तर सगळी धूळ धूळ झाली होती. आता एवढ्यामध्ये मम्मी पण घरी नव्हती आणि झाडझूड वगैरे वरची झाली नव्हती, तर त्याच्यामुळे मग मी वरचा स्लॅब वगैरे पूर्ण झाडून घेतला. तर वर एक हजार लिटर आणि पाचशे लिटरची दोन टँक लावलेल्या आहेत. मात्र कसं एक दिवसाआड नळ येतो, त्यामुळे तेवढं सगळं पाणी भरून ठेवावं लागतं. आणि खाली देखील ड्रम वगैरे भरून ठेवत असते, कारण उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी लागतं. आणि हे जे आंब्याचं झाड तुम्हाला दिसलं ना, याच आंब्याचे मी त्या दिवशी साखर आंबा बनवला होता. खूप छान आंबे आहेत त्या झाडाचे. तर मग मी खाली आली होती, तर पाणी वगैरे उकळीला आलं होतं. मम्मी इथे मीठ, तिखट, त्यामध्ये तीळ वगैरे सगळं टाकून घेत होती. आणि मग ते सगळं मिश्रण वगैरे जे ज्वारीच्या पिठाचं आदल्याच दिवशी भिजवून ठेवलेलं होतं, कारण ते थोडं आंबट यायला हवं तेव्हाच त्याचे पापडं छान वाटतात. तर ते मग मी मम्मीने मिक्स करून दिलं आणि मग मी ते ओतलं त्यात आणि मम्मी चम्मच फिरवत होती त्याच्यामध्ये. तर मग ते उकळायला ठेवलं, कारण शिजायला थोडा आता वेळच लागणार आहे. तर तोपर्यंत मग मी घरात थोडी झाडझूड वगैरे करून घेतली.
तर पीठ मग छान शिजलं होतं आणि त्याला छान भरपूर वेळ असं शिजू द्यावं लागतं, कारण चांगलं शिजलं की ते पापड तुटत नाही, व्यवस्थित निघतात. तर मग सगळे पापड वगैरे मी टाकून दिले आणि नंतर पप्पांनी सगळ्यांसाठी नाश्ता आणला होता, समोसे आणले होते त्यांनी. तर मग सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आम्ही. मग सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या. तर कपडे आज मशीनलाच लावून दिले होते, कारण आता नळ वगैरे आले होते तर भरपूर पाणी वगैरे होतं, तर सकाळीच भरपूर पाणी वगैरे भरून ठेवलं होतं. आणि मग मी आता तुम्हाला संध्याकाळीच भेटत आहे. तर बघा इकडे ना बंदर आले होते, माकड. तर ना इकडे मग त्यांची खूप धूम चाललेली असते आणि वर पापड वाळत होते. तर मग मी वर आली होती त्याच्यासाठी.
तर मी वर आलेली आहे आणि पापड वाळलेले आहे. मात्र इकडे आहे झाडावर बंदर बसलेले आहे. तर पापड आता घेऊन जाणार आहे मी खाली, कारण इथे काढायला घेतले तर ते येतीलच. तर चला.
तर मग मी पापड वगैरे खाली घेऊन आली होती आणि ते पापड वगैरे काढून घेतले होते. आणि इकडे मी आंब्याचा रस करण्याकरिता आंबे चिरायला घेतले होते. आणि इकडे कुणाल कपड्यांच्या प्रेस करत आहे. तर आठवड्याभराचे पूर्ण कपडे तो प्रेस करून ठेवत असतो, आज धुतले तर. आणि मग इकडे मी आंब्याचा रस वगैरे करून घेतला. आणि आज ना स्वयंपाकामध्ये संध्याकाळी छोले पुरी आणि आंब्याचा रस पुलाव असा स्वयंपाक असणार आहे. दुपारी मम्मीने रवा बेसनचे लाडू करून ठेवले होते.
चणे मांडले काय? तर चला, मी चाललेली आहे मार्केटला अपेक्षा आणि कुणाल सोबत.
तर अपेक्षा, सक्षम आणि कुणाल आम्ही तिघही मार्केटला गेलो होतो. सक्षमलाही घ्यायचं होतं, मात्र चौघं काही गाडीवर जागा होत नाही. तर कुणालनी अपेक्षाला ड्रेस घेऊन दिला आणि मग आम्ही येता येता पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि मग घरी निघालो. तर चला इथेच मी माझ्या व्लॉगचा एंड करीत आहे. तर Vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.